विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे सायबर सुरक्षा सप्ताहानिमित्त मार्गदर्शन कार्यक्रम. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी केशव अवचार, कोळसा. सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे सायबर सुरक्षा सप्ताह या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्ह्यांबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब होते. प्रमुख पाहुणे म्हणून सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दीपक मस्के, पोलीस कॉन्स्टेबल श्री जाधव, श्री क्षीरसागर तसेच संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्षा आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे सर, श्री सरकटे सर आणि पर्यवेक्षक श्री कसाब सर उपस्थित होते. सायबर सुरक्षेबाबत मार्गदर्शन करताना श्री दीपक मस्के साहेब यांनी सांगितले की आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन आणि आर्थिक गुन्हेगारी वेगाने वाढत आहे. जर कोणाची ऑनलाईन फसवणूक झाली असेल तर नागरिकांनी महाराष्ट्र शासनाचा टोल फ्री क्रमांक 1930 किंवा केंद्र शासनाचा क्रमांक 1945वर संपर्क साधावा. तसेच पोलीस प्रशासनाचा आपत्कालीन क्रमांक 112 देखील वापरता येतो. ते पुढे म्हणाले की मोबाईलचा वापर करताना सतर्क रहा, अनोळखी लिंकवर क्लिक करू नका आणि कोणत्याही ऑनलाईन आमिषाला बळी पडू नका, कारण कोणीही फुकट पैसे देत नाही. अध्यक्षीय भाषणात श्री भास्करराव बेंगाळ साहेब म्हणाले की शिक्षण घेताना
अधिकारी असलेली वातानुकूल ॲम्ब्युलन्स तुमच्या जवळ येते, तशीच पोलिसांनी दुसरी एक मदतीसाठी किंवा तयार केलेली एक पुन्हा तात्काळ दुसरी व्यवस्था केलेली आहे. ती म्हणजे समजा एखाद्या वेळेस तुम्हाला पोलिसांची गरज आहे, एखाद्या वेळेस चोर तुमच्या घरामध्ये घुसला किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला काहीतरी घटना घडली, त्यावेळेस पोलिसांना बोलवायचं असेल तर आपण कोणत्या नंबरवर फोन करतो? डायल 112, म्हणजे डायल 112 या क्रमांक.